नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भावड येथे विदर्भस्तरीय बैलांचा इनामी संकरपट सुरू. जितू नकाते यांच्या नियोजनाने विदर्भ बैलगाडा शर्यतीला भव्य स्वरूप. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी केले बैलजोडीचे पूजन. विदर्भातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीला भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील भावड येथे एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली असून जितू नकाते यांच्या अचूक नियोजनामुळे बैलाच्या इनामी संकरपटाला भव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. पवनी तालुक्यातील भावड येथे दरवर्षीप्रमाणे यंदा एक जुलै दोन हजार चोवीस पासून बैलांच्या विदर्भस्तरीय इनामी संकरपटाला सुरुवात करण्यात आली आहे. सर्वप्रथम संकरपटानिमित्त पटाच्या दाण्याचे पूजन करून एकावन्न वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद भंडाराच्या माजी सभापती सौ रेखा रविकिरण भुसारी यांच्या हस्ते भावड येथील सरपंच सौ चेतनाताई चोपराम कोरे यांच्या अध्यक्षतेखाली संकरपटाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी संकरपटाचे नियोजक जितू नकाते, पंचायत समिती सदस्य चंद्रशेखर पडोळे, पटसमितीचे अध्यक्ष गोविंद नागपुरे, उपाध्यक्ष लेखराम हेमने, उपसरपंच अतुल नागपुरे, पोलीस पाटील भागवत माहुरे, होमा जुपरीकर, रविकिरण भुसारी यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य, पटसमितीचे पदाधिकारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी जितू नकाते यांनी बैलाच्या इनामी संकरपट आयोजनामागील भूमिका स्पष्ट करून विदर्भातील पटशौकीनांसोबतच बैलगाडा मालकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संचालन व आभार उपसरपंच अतुल नागपुरे यांनी केले. यावेळी भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते बैलजोडी पूजन करण्यात आले. तसेच बैलगाडा मालकांचा सत्कार करण्यात आला.
समितीनी आणि या गावचे सरपंच वगैरे यांनी मला या भावड गावाचं नाव कसा विदर्भामध्ये मोठा करता येईल हे एक मला संधी दिली, म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि मी मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या या मी नावच दिला विदर्भ बैलगाडा. विदर्भ बैलगाडा म्हणजे आपल्या या विदर्भामध्ये अशी कुठलीही पट होणार नाही, कारण की आपल्या या आजूबाजूच्या गावामध्ये बऱ्याचशा पट भरतात. त्यामधून मी एक असा वेगळाच आपल्या या भावड गावाचे नाव या विदर्भाच्या कानाकोपऱ्यामध्ये या वर्षीच, पुढच्या वर्षीचा माहित नाही का होते का नाही, पोहोचल्याशिवाय राहणार नाही. बस एवढे बोलून मी सर्व गावकऱ्याचे व सरपंच, उपसरपंच, बाळीपट समितीचे मी माझ्या वतीने दोन शब्द आभार मानतो आणि आपले दोन शब्द बंद करतो.